नमस्कार, मी श्वेता. News eighteen लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. विषय आहे की महाराष्ट्रातला सध्याचा अवकाळी पाऊस. मार्च महिना सुरू आहे आणि त्यातच महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अवकाळी पाऊस सुरू झालाय. बरं, हा आता वेळी अवेळी पाऊस म्हटल्यावरती जी जी काही ठरलेली पिकं आहेत त्या त्या वेळची त्याच्यावरती वाईट परिणाम होणार इतकं मात्र नक्की. त्याचसाठी जाणून घेऊयात माहिती आमचे प्रतिनिधी यवतमाळवरनं भास्कर मेहरे आपल्यासोबत आहेत. याचं कारण म्हणजे यवतमाळ आणि त्या विदर्भाच्या काही भागामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये हा अवकाळी पाऊस सुरू आहे, म्हणून आपण विदर्भातल्या आमच्या प्रतिनिधीशी बोलणार आहोत.
कल्पना करू.
भास्कर, तर तुम्ही यवतमाळच्या काही भागामध्ये आता नुकतंच फिरलात, याच अवकाळी पावसामुळे काय काय नुकसान झाले आणि कोणकोणती पिकं बाधित झाले हे बघाय बघण्यासाठी तर तुम्हाला काय लक्षात आलं?
श्वेता, खरं तर सुरुवातीला जो खरीप हंगाम होता त्यावेळेस अतिवृष्टी झाली आणि त्यावेळेस कापूस, सोयाबीन, तूर ही जी पिकं हे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि त्यावेळेस जे काही नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांनी रबीमध्ये गहू, चना आणि आता उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी तिळाची लागवड केलेली आहे, जेणेकरून झालेलं नुकसान कुठेतरी भरपाई निघेल, भरून निघेल, हा त्यामागचा उद्देश होता. मात्र अलीकडे आता एक पंधरा दिवसापूर्वी अवकाळी पाऊस आला होता आणि काल रात्रीपासून सुद्धा मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आणि या ठिकाणी अक्षरशः हे जे यवतमाळ जिल्ह्याच्या आठ जे तालुका आहे या तालुक्यांना अक्षरशः झोडपून काढलेला आहे. सध्या स्थिती शेतामध्ये असलेलं जे चना आहे किंवा मग काढणीला आलेला गहू आहे, त्यानंतर तीळ आहे, हे पिकं अक्षरशः उद्ध्वस्त होऊन गेलेलं आहे.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्याला ज्या
बरे भास्कर, आत्ता पाऊस थांबलेला दिसतोय कारण चांगलं ऊन पडलेलं दिसतंय, त्यामुळे हा पाऊस थांबलाय का, काय म्हणायचं नक्की?
अ, श्वेता, खरं तर एक म्हणजे एक दोन तीन दिवसापासून असं होत आहे की साडेतीन चार नंतर या ठिकाणी ढगाळ वातावरण असतं आणि मग संध्याकाळच्या वेळेस कुठेतरी पाऊस पडतो आहे.
हम्म.
काही ठिकाणी मग गारांचा सुद्धा प्रचंड प्रमाणात पाऊस पडताना या ठिकाणी दिसतो, ज्याच्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होताना दिसत आहे.
बरं, मात्र आधी जेव्हा केव्हा अवकाळी पाऊस झाला होता किंवा ही अशी परिस्थिती याआधी कधी आली होती?
एक पंधरा वीस दिवसापूर्वीच यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पाऊस आला होता. त्यावेळेस दारव्हा असो, नेर असो किंवा मग बाबुळगाव या ठिकाणी गहू जो जो उंब्यांवर जो गहू होता तर त्या गव्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटका बसला आणि दारव्यातला जो काही भाग आहे त्या ठिकाणी फळभाज्यांना सुद्धा या पावसामुळे प्रचंड प्रमाणात फटका बसलेला आहे. श्वेता,
विदर्भातली कुठली पिकं आहेत की जी आता यामुळे बाधित होत आहेत? म्हणजे तुम्ही आता गहू म्हणालात किंवा हरभरा असेल आधी, आणि त्या व्यतिरिक्त?
खर तर खरीपमध्ये जर म्हटलं आपण तर खरीपमध्ये आपल्याला माहिती आहे की कापूस, चना, सोयाबीन, कापूस, सोयाबीन या पिकाची लागवड केल्या जाते आणि त्यानंतर रबीमध्ये संपूर्ण विदर्भामध्ये गहू मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते, चण्याची मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते आणि अलीकडे या तीन चार वर्षांमध्ये तिळाची सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागवड होताना दिसत आहे. कारण असं आहे की तीळ तीळ हा तिळाला जो भाव मिळतो शेतकऱ्यांना तो जास्त असतो आणि त्या ते नगदीचं पीक आहे, त्याच्यामुळे जो पैसा येतो ना शेतकऱ्यांच्या हातात तर तो त्याचा त्याच्यासाठी खेळतं भांडवल राहतं.
तीळ तीळ ओके. हम्म.
पाऊस तर पडला, तुम्ही म्हणताय तसं काही ठिकाणी गारा पण पडल्या आहेत, त्यामुळे हे सगळं पीक भिजून गेलेलं असणार आहे. त्यामुळे मागच्या पंधरा दिवसांपूर्वी जी परिस्थिती तीच आज परत आहे, किंबहुना त्याच्या आधी सुद्धा असाच अवकाळी पाऊस बऱ्याचशा भागामध्ये झालेला होता, त्याला काही आता वेळकाळ राहिलेली नाहीये. आता तुम्ही गेला होता शेतामध्ये, शेतकऱ्यांशी बोलणं झालं असेल तर ते काय म्हणाले?
अ, एकंदरीत गेल्या पंधरा दिवसापूर्वी जो पाऊस झाला होता त्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कुठेतरी काही काही प्रमाणात का होईना पण तर गहू थोडाफार उभा होता आणि आता काल रात्रीपासून जो पाऊस पडतो आहे प्रचंड प्रमाणात गारपीट या ठिकाणी झालेली आहे.
हम्म.
मग संत्र्याचं नुकसान झालेलं आहे, त्यानंतर पपईचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. सोबतच चना आणि तिळाचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाल्याचं दिसतंय. तर आपण काही शेतकऱ्यांशी सुद्धा त्या ठिकाणी संपर्क साधला, काही शेतकरी होते आपल्यासोबत बोलताना, तर ते सांगत होते की गेल्या एक चार पाच वर्षापासून त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे, कारण निसर्गाचा अवलयपणा. म्हणजे कुठल्याही परिस्थिती परिस्थितीत पीक जर आपल्याला जर वाचवायचं झालं तर त्या शेतकरी त्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात धडपड करतो.
हम्म.
जे पैसा जर नसला तर दागिने घरचे गहाण ठेवतो आणि अशा ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये पैसा उभा करतो. महागडं पेस्टिसाइड सुद्धा त्या ठिकाणी फवारणी केल्या जाते. मात्र आता ह्या अशा प्रकारच्या जे निसर्गाची अवकृपा होत आहे त्यामुळे शेतकरी अक्षरशः या ठिकाणी हतबल झालेला आहे, शेतकरी हादरून गेलेला आहे स्वतः.
हम्म. बरं, पण हवामान खात्यानं ना ह्याची कल्पना दिली होती शेतकऱ्यांना की अशा अशा या दोन चार दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी खबरदारी. पण खबरदारी म्हणजे नेमकं काय घेणार? आता गव्हाचं पीक शेतामध्ये उभं राहिलंय, ते पावसापासून वाचवणार तरी कसं?
अ, कसं आहे श्वेता की जो गहू काढलेला आहे आणि ज्याच्या गंजी लागलेल्या आहे तर ते आपण झाकून ठेवू शकतो. जर समजा हवामान खात्यानं अंदाज वर्तवला ठीक आहे, शेतकरी समजून घेतात, सामान्य माणूस पण समजून घेतो.
हा. हम्म.
मात्र एवढ्या मोठ्या एक दहा एकरामध्ये जर गव्हाची जर लागवड असेल तर त्या तो संपूर्ण गहू झाकून ठेवता येत नाही. मात्र ज्या ठिकाणी गंजा लागलेल्या आहे ना तर ते काही प्रमाणात झाकून ठेवू शकतात. आणि त्यातही पाऊस नेमका कसा असतो, वादळ कसं असतं त्यावेळेस त्या याच्यावर सगळं त्या नुकसानाची गंभीरता त्यावेळेस लक्षात येईल.
हम्म. याच्या आधी सुद्धा शेतकऱ्यांनी मदतीसाठी मागणी केली असेल, मात्र त्या मागण्या पूर्ण होतायत न होतायत तोपर्यंत आता नवीन संकट, त्यामुळे आता शेतकरी सुद्धा विचारात पडले आता काय काय करावं.
नवीन सांग. हो, बरोबर आहे ना, कारण सुरुवातीला जे नुकसान झालं त्याच्यात अजूनपर्यंत शेतकऱ्यांना त्याचे जे नुकसान झालेलं ते अजूनपर्यंत नुकसान भरपाई बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. नंतर मधल्या काळात पुन्हा अजून अवकाळी पाऊस आला, त्यावेळेस सुद्धा सर्वे झाला, त्याची सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि आता जो जो पाऊस झालेला आहे यामुळे आता कुठं प्रशासन शेतकऱ्यांच्या बांधावर आपल्याला पोहोचताना दिसत आहे. आणि ह्या सर्व सगळी परिस्थिती सगळी कागदोपत्र पूर्ण तयार करायला अजून काही काही दिवस लागतील आणि त्यानंतर कुठे त्याच्या मदतीचा प्रस्ताव पुढे जाईल आणि नंतर ती मदत शेतकऱ्याला येईल.
हम्म.
पण नेमकी किती मदत येईल ते मात्र सांगता येणार नाही, कारण आपण बघितलेलं आहे का पीक विम्याची जी रक्कम आहे ती काही शेतकऱ्यांना बारा रुपये, काहींना पंधरा रुपये, काहींना तीन रुपये अशा पद्धतीने मिळाली होती. त्यामुळे आता जी मदत नेमकी मिळणार आहे ती कशी आहे, कशी राहील हे सांगता येणार नाही.
बरोबर. भास्कर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या आता होळीचं वातावरण आहे, लोक वेगळ्या मूडमध्ये आहेत, मात्र विदर्भातले शेतकरी वेगळ्याच संकटात सापडले आहेत. होळीचा सण राहिला बाजूला, मात्र वेगळीच चिंता आता त्यांना आहे, ती म्हणजे या अवकाळी पावसातनं झालेल्या नुकसानाचं काय करायचं.
काय अंदाज आहे, आणखी किती दिवस हा पाऊस असाच राहील एकूणच तिकडचं वातावरण बघता?
श्वेता, खरं तर सण म्हटलं की ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण असते. मात्र गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची जी आर्थिक घडी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे, बिघडलेली आहे. म्हणजे सण जर आला तर त्यांच्या मुलाला ते कपडे सुद्धा घेऊन देऊ शकत नाही किंवा घरात जर काही कुठले जर पदार्थ आणायचे असेल तर त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे का ते सुद्धा आणता येत नाही. ते आणताना शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस विचार करावा लागतो, स्वतःच्या खिशाचा सल्ला घ्यावा लागतो. आणि आता होळीचं होळी जी आलेली आहे, होळी सुद्धा ग्रामीण भागातील लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि त्याही वेळेस परिस्थिती ही अशीच आहे. शेतकऱ्यांजवळ पैसा नाही आहे, त्याला जी मदत मिळायला पाहिजे होती ती पूर्णपणे मिळाली नाही आहे. त्यामुळे नेमके सण कशा पद्धतीने साजरे करावे. आणि आता उन्हाळा आहे, या उन्हाळ्याच्या ह्याच्यात त्यांच्याकडे लग्नासारखे असे कार्यक्रम असतात किंवा मग कुठला नातेवाईकांमध्ये कार्यक्रम असतो, त्यावेळेस ज्या काही प्रथा आहे त्याच्याप्रमाणे त्यांना जे काही देवाणघेवाण आहे ते करावेच लागते.
हम्म.
मात्र अशा स्थितीमध्ये जर पैसाच नसेल तर या लोकांनी करायचं का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
भास्कर, धन्यवाद या विषयावरती तुम्ही बोललात आणि तुम्ही सुद्धा आता शेतकऱ्यांच्या बांधावरतीच नुकतेच जाऊन आलात मला माहिती आहे, त्यामुळे हा सगळा रिपोर्ट आपण डिटेल आपल्या टीव्ही चॅनलवरती पाहूयातच. मात्र तत्पूर्वी शेतकऱ्यांची परिस्थिती आणि एकूणच काय आहे त्या भागातलं सध्याचं वातावरण आणि शेतीमालाची परिस्थिती या संदर्भात आपण जाणून घेतलं या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. धन्यवाद. तर असेच काही विषय घेऊन आपण आम्ही तुमच्या समोर येत असतो. तुर्तास या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आता इथेच थांबतोय. नमस्कार.